हॅलो एव्हरीवन, कसे आहात? आज आहे 14 जानेवारी म्हणजे मकर संक्रांत. तर सर्वांना मकर संक्रांतच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्लॉग यूट्यूबला मी मोठा फायनली शूट करणार आहे. खूप मी प्लॅनिंग पहिल्यापासूनच करत होते की आपण एक व्लॉग यूट्यूबला स्टार्ट करावा, पण खूप साऱ्या गोष्टी आता मी घरी बघत असते, म्हणजे चिनू आहे म्हणा किंवा घरचे कामं आहे, ऑफिस आहे, मेन म्हणजे तो ऑफिस आहे. त्या ऑफिसमुळंच मला खूप साऱ्या गोष्टी जमतच नाही करायला. म्हणजे मिनी व्लॉग पण आता खूप रेअरली, कारण की मध्ये माझं काम थोडंसं कमी होतं, त्याच्यामुळे मिनी व्लॉग मी डेली किंवा वीकली 3 तरी मी टाकत होते, पण आता थोडंसं डिले डिले होत चालले because of खूप साऱ्या गोष्टी चालल्या आहेत. पण ठीक आहे, आपण बघूया कसं काय होतंय. पण नक्की काहीही स्पेशल असेल तर मी नक्की शूट करून यूट्यूबला टाकायचा नक्कीच प्रयत्न करेल. आत्ता वाजले संध्याकाळचे, सॉरी रात्रीचे 8 वाजले आहे आणि आम्ही आता जस्ट पाणीपुरी खाऊन आलो. माझं ऑफिस मी आत्ता लवकर लॉगआउट केलं, कारण की काम पण आज मी खूप कमी घेतलं होतं माझ्या TLला सांगून, मग त्यांनी पण काम मला कमी दिलं आणि त्यामुळे म्हटलं चला लवकर लॉग ऑफ करूया. पण का लवकर लॉग ऑफ केलं मी, तर ते तुम्हाला नक्की उद्या किंवा परवाच्या व्लॉगमध्ये कळेल. काय ते स्पेशल मी डोक्यात प्लॅन केला आणि ते करणार पण आहे, तर तुम्हाला दाखवणार पण आहे की काय नेमकं म्हणजे उद्या परवा <laughs> काय नेमकं नक्की करणार आहे. आता तू सांगायचा हेतू असा, हा व्लॉग करायचा हेतू असा की मी तुम्हाला दाखवणार आहे की चिनूच्या काय काय गोष्टी आहेत. आम्ही चाललो आहोत, मी सांगणार नाही कुठं चाललो आहोत, आम्ही चाललो आहे कुठेतरी फिरायला. तर खूप मज्जा येणार आहे. त्यामुळे मी म्हटलं चला यूट्यूबला व्लॉग हा झालाच पाहिजे. आणि तुम्ही खूप छान मला प्रतिसाद देताय सगळ्यांना. माझे व्लॉग्स, मिनी व्लॉग्स ॲक्च्युली खूप लोकांना आवडतात ते, आणि माझं हेअर कट पण खूप लोकांना आवडतं. Thank you so much. पण आता इंद्रजित तिथं बिझी आहे, सगळी कागदपत्र गोळा करतोय वगैरे. आता ते नक्की का हे मी तुम्हाला सांगणार आत्ता नाही आहे, मी तुम्हाला सांगणार उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा तुम्हाला नक्की कळेल की का सगळे आम्ही कागदपत्र गोळा करतोय. काही काही ना अंदाज आला असणार आहे की काय हिच्या डोक्यात प्लॅन आहे, कुठेही फिरायला चाललेली आहे का. पसारा म्हणजे आमचे नुसते पार्सल पार्सल आहे. इथं मी दाखवणार नाही, ह्या साईडवर सगळा पार्सलचा पार्ट आहे. आणि इथं सगळे इंद्रजित बघा एवढी मोठी कागदपत्रे घेऊन बसलेला आहे. ए मोबाईल कोणी दिलाय तुला? दे मोबाईल इकडे चिनू, मोबाईल दे, दे मोबाईल. हां व्हेरी गुड. हां हां, हे असलं आमचं काय नौटंकी बाळ आमचं सुरू आहे बघा, नौटंकीपणा सुरू आहे. आणि हे बघा मी तुम्हाला एक दाखवते. हे मी ॲमेझॉनवरनं घेतलेलं आहे, जवेरी पर्लचं असं एक कानातल्यांचा सेट, म्हणजे स्टडचा सेट घेतला आहे. कसं वाटलं तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मला काय आधार कार्ड वगैरे काय लागेल का?
हा, ते चिनूचं फक्त घ्यायचं आपल्याला एक्स्ट्रा.
आधार कार्ड घेते. कुठे ठेवू हे?
पुढे ठेव ना कप्प्यात.
हे खूप महत्वाचं आहे. आम्ही खूप जास्त एक्सायटेड, म्हणजे मी खूप जास्त एक्सायटेड आहे ह्या ट्रिपसाठी. तर 2 दिवस झाले आम्ही, 2 काय, मी तर मला असं वाटतं आपण कधी बॅग्स भरायला सुरुवात केलेली रे? मागच्या आठवड्यात ना?
महिना झाला.
मागच्या आठवड्यातच केली होती ना आपण संडेला वाटतं. <laughs> तोंड करू नको मागणं. पहिला ब्लॉग आहे माझा हा. इंद्रजितला काहीच आयडिया नाही ब्लॉगची कसा असतं काय नाही. एकदा जेव्हा मी त्याच्याकडे कॅमेरा दिला ना तेव्हा त्याला कळेल की काय कसं वाटतं. तू आता एकदा बोलून दाखव, मग मी तुला सांगते. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आम्ही आठवडा झाला ही बॅग भरतोय, काही ना काही गोष्टी चालू आहे, पार्सल सुद्धा चालू आहे. इतकं मी मोस्टली जी शॉपिंग केलेली आहे ती ऑनलाईनच केली आहे. खूप सारे शॉपिंग ऑनलाईन केली आहे. आणि मागे तुम्ही एक ब्लॉग माझा बघितलं असेल कोल्हापूरवाला, जेव्हा मी वेस्ट साईडला गेलते तिथून काहीतरी गोष्टी घेतल्या आणि पुण्याच्या वेस्ट साईडला त्या 2-3 गोष्टी सगळ्या मिक्सअप करून मी शॉपिंग केली आहे. आता हे चिनूचं दाखव. चिनू हे बघ काय करते. हे आमच्या घरामध्ये असंच हे चालू असतं. चिनू तू बुट घालून, बुट घालून आणि सगळ्या गोष्टी, सगळा पसारा करणार, तिथले जे भांडे आहेत तिथे आणणार आणि खेळत बसणार. चप बुट काढ बाबू, चल बुट काढ, हे बुट काढा, बुट काढा, उठ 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 उठ, बूट काढ. ए हाय कर ना सगळ्यांना ग चिनू, हाय कर ना लाडू, हाय. हा धर, काय नाही, हाय कर तिथं. ए चिनूची बुट धुवायची राहिलीत की, आत्ता धुऊ का? अरे देवा, हे चिनूची कामच संपत नाही घरात. हा तुम्हाला पण, तुम्हाला पण
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. काय म्हणताय?
व्हिडिओ का ऑडिओ?
इथे व्हिडिओ कॉल चालू आहे. माझी सासू पणजी म्हणजे सॉरी आजी सासू, माझ्या चिनूची पणजी आजी आहे.
हा
माझी आजी सासू, आमचा व्हिडिओ कॉल चालू आहे. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा आम्ही ॲक्च्युली सकाळीच दिल्या, पण आजी नव्हती, आजी आमच्या झोपल्या होत्या, त्यामुळे त्यांनी आत्ता परत स्पेशली फोन केला चिनूला बघायला.
चिनी हे बघ, ते काय आणलंय चिनू, ते काय बघू?
आणि चिनूचं इतकं चाललंय तुम्हाला सांगते बघा, काही ना काही तिथंच बघा काहीतरी घेऊन आली आता ती काहीतरी.
हा बोल.
ए, बघू काय ते, काय ते, हे कसलं आहे, हे कसलं आहे?
हा, आता महिना झालाय की आता. गाड्याला होतं ते बरोबर.
घड्याळाचं आहे. ओके. हे कशाला कुठून आणती चिनू? आमचं या ह्याच्यामध्ये सगळा पसारा आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, पिशव्या बघा, पॅकेजिंगच्या पिशव्या, हे आयफोनचं वॉचचं सगळं, सगळ्या गोष्टी ह्याच्यात आहे.
मी घ्यायला आलतो फक्त त्यांना एक दिवस ग. शनिवारी आलो रात्री न रविवारी निघून आलो इकडं.
भरभर चाललंय हिचं पळणं.
धर धर चिनू, धर.
हां जा. Where is the tomato? Show me the tomato.
ये इकडं चल.
Tomato कुठे चिनू? टोमॅटो. हां, where is the tomato?
जा.
अय्या का ग,
का गं बाबू असं?
तिला अभ्यासच नाही करायचा आहे. हे टिक्की नाहीये, हे ती म्हणते टिक्की. ते त्या मगला टिक्की लावली ना, म्हणजे असं तिला मी काजळ लावते ना तर टिक्की सारखं ते टिक्की, इथं टिक्की लावली ह्याला.
टिकल्यासारखं आहे ते म्हणते टिक्की लावली त्याला.
ए आजीला टिक्की लाव चिनू.
चिनू चिनू
नाही, ती आता कॉन्सन्ट्रेट करते.
तोंड दिसत नाही
हा
चिनू आहे बघ.
थांबा.
थांबा थांबा एक मिनिट थांबा.
तर ही आमची आहे सेकंड बॅग आणि ह्या बॅगेमध्ये सगळा चिनूचा खाना खजाना जो आहे तो भरलेला आहे. तर मी अशा काही पिशव्या ॲक्च्युली मम्मीने सॉरी घेतल्या, अशा पिशव्या काही घेतल्या होत्या. स्पेशली मी तिच्यासाठी काय काय घेतलेलं आहे, हे प्रीमिक्सेस घेतलेले आहे, जे की मी इन्स्टावर तुम्हाला दाखवेलच काय काय अजून घेतलेलं आहे. हे सगळं तिचं इंडक्शन वगैरे ह्या गोष्टी मी घेतल्या आहे. यातलं स्वेटर आहे, चिनूने हे मुरमुरे काढून ठेवले. तर या गोष्टी सगळ्या खायच्या सगळ्या गोष्टी ज्या आहे याच्यासाठी ही बॅग घेतली आहे. आणि ही असं चपलांसाठी बघा, तुम्ही पण असं एक आयडिया करू शकता. ही मम्मीची आयडिया ॲक्च्युली माझ्या. तसं चपलांसाठी अशी बॅग घेतली. आता ह्या बॅगेत तर मी काही चपला ठेवणार नाही, त्यासाठी एक सेपरेट बॅग घेणार आहे. आणि त्या बॅगेमध्ये आपण चपला छानपैकी असे ठेवू शकतो, म्हणजे छान पण दिसते पण, म्हणजे आपलं इझी पण आपल्याला भेटते आणि ते घाण एकमेकांना एका चपला दुसऱ्या चपलाला लागत नाही. त्यामुळे हे बेटर आयडिया आहे, है की नाही? आयडिया चांगला आहे. चिनू तू पडतीयस बाळा. हां, आता ही चप्पल घालणार, डेफिनेटली ही चप्पल घालणार हा आता. ओके फायनली बरोबर. गरम पाणी करायला टाकलंय आणि मी असं एक बघा हे प्रीमिक्स तयार केले, घरी केलेले आहे. त्यामध्ये सगळं सारण वगैरे सगळं आहे, म्हणजे त्यात काय म्हणतात मिरच्या वगैरे सगळं टाकलेलं आहे. काही नाही, गरम पाण्यात जर तुम्ही असं मिक्स छान केलं आणि एक 5 मिनटं ठेवलं की तुमचा उपमा हा तयार होतो. आणि असं बघा हे पोह्याचं पण प्रीमिक्स केलं आहे. पोहे त्याच्यामध्ये आहे तुम्हाला कढीपत्ता आहे, मिरच्या आहे, सगळं म्हणजे डायरेक्ट पोहेच तयार होतात ह्यांना पण, आणि ह्याला डायरेक्ट उपमा तयार होतो. आणि हे आहे घरगुती सेरेलॅक. मी कुठलंही बाहेरचं सेरेलॅक चिनूला अजूनपर्यंत दिलेलं नाहीये. तर तिला भूक खूप लागली आहे, तर सेम तेच मी तिला आता थंड करून देते, म्हणजे उपमा. वाजला आहे 10:30 वाजायला आले आणि खाली आलेले आहे शीतल दीदी आणि जीजू, म्हणजे ते पण आमच्यासोबत येणार आहे. खूप आता बॅगच पॅक करत होते, काही फायनल टच म्हणजे काही शेवटच्या शेवटच्या काही गोष्टी राहिल्या असेल त्या. आणि चल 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 पिलू, चल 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 बाहेर आपण जाऊया. भूर ती चप्पल मी बुटं धुतले. हां, बाहेर जायचं म्हटलं की पोरं कशी एकदम लगेच निघतात. तर चला पटकन आता जेवायला पाहिजे, कारण की हॉटेल पण बंद व्हायची वेळ झालेली आहे. बघा आले हे सगळेजण. चला चला चला, भूक लागली ना? चिनू इथे.
जेवायचं ना?
भूक लागली ना? चला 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 चला, तिथं भेटूया.
चला चला, माग चला.
चिनू पाहिजे.
या लवकर, पटकन उतरा, बंद व्हायला लागलं.
अरे देवा, आलं ग, आलं बाबा, आलं.
हो आले.
फायनली हॉटेल, हा म्हणजे कुठे कधी जावं पुण्याच्या हॉटेलमध्ये, व्हेज असो नॉनव्हेज असो, गर्दी ही नेहमीच असते. तर इथं जवळच आम्ही आलो साई सागरमध्ये, आमच्या घरापासून खूप जवळ आहे. आणि बघा तुम्ही, 10:30 वाजले, गर्दी अजूनही आहे. मला वाटतं त्यांचं जेवण झालं असं म्हणून गर्दी असावी बरं का इंद्रजित.
याला महिना झाला त्याला.
बॅक टू होम नाव. वाजले आहे 11:30 आणि जेवण वगैरे सगळं आमचं झालं आहे. आम्ही तर घरी निघालो आहे. सकाळी लवकर उठून आम्हाला निघायचं आहे मुंबईसाठी. तर तो एक व्लॉग मी सेपरेट आता तो परवा मे बी हा उद्या असा माझा तर प्लॅन आहे. मला इतकी झोप आली आत्ता की व्लॉग परत एडिट करा आत्ता घरी जाऊन, म्हणजे करावं तर लागेलच. सो आत्ता मी व्लॉग इथं संपवते. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye bye का.